झाली इथून प्रचाराची.
प्रचाराची सुरुवात आमची खूप महिने आधी झाली आहे. उमेदवार उमेदवार प्रीतमताई असो किंवा मी असो, आम्ही कामाला लागलेलोच होतो आणि आता सुद्धा आम्ही कामाला लागलेलो, आमच्यावर पूर्ण जिल्हा कामाला लागलेला आहे.
ताई, काय विजन असणार आहे बीडच्या लोकसभेमध्ये?
सध्या बीडमध्ये
तुम्ही आता उमेदवार म्हणून आहात, अ, निवडून आल्यानंतर तुमचं कसं विजन असणार आहे बीडच्या विकासासाठी?
माझं विजन हे मी लवकरच प्र त्याची उद्घाटन करेन, पण माझं विजन जिल्ह्याने पाहिलं आहे. मी पालकमंत्री असताना केलेला विकास जिल्ह्याने पाहिलेला आहे. माझ्यावर जिल्ह्याचा सबका साथ सबका विकास हे माझ्या जिल्ह्याने पाहिलं आहे आणि सबचा विश्वास सुद्धा मी पाहिलेला आहे. मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या विजनवर मी न सांगता देखील माझ्या जिल्ह्याचा विश्वास आहे.
काही मराठा आरक्षणाचा प्रश्न देखील बीड जिल्ह्यात आहे. तुम्ही आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा सन्मान करते असं म्हटलंय, कशा पद्धतीने तुम्ही या प्रश्नाला सामोरं जाणार आहात? बीड जिल्ह्यात अतिशय अ, उग्र स्वरूप आहे.
मला असं सतत वाटतं की कोणत्याही आरक्षणाच्या प्रश्नामध्ये कोणी तिसऱ्यांनीच त्याची पोळी भाजू नये, दोन समुदायांमध्ये वितुष्ट निर्माण होऊ नये, हे माझे प्रयत्न माझ्या जीवनामध्ये राहिलेले आहेत. त्यांच्या योग्य मागण्यांचा मी सन्मान करते. त्या योग्य मागण्या न्यायालयीन मार्गाने टिकल्या पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या भावनेचाही मी सन्मान करते आणि त्याच्यात योगदान देण्याचाही शब्द देते. ओबीसींना संरक्षण आणि मराठ्यांच्या भविष्याचं रक्षण हे माझा या प्र पुढच्या प्रवासातला महत्त्वाचा विषय असेल.
तुमच्या तुमच्या
ताई, अ, उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बाराव्या दिवशी म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही बीड जिल्ह्यात आला आहात. जंगी स्वागत झालेलं आहे, यावरती तुमची भावना काय, काय सांगा?
या स्वागतामुळे मी थोडीशी माझ्या अक्षरशः कमरे एवढे फुलाच्या ढिगाऱ्यात मी होते. मी प्रभावित झाले आहे, अत्यंत भावनिक झालेले आहे. लोकांनी हे जेवढे स्वागतात जेवढे फुलं माझ्यावर अर्पण केले त्याहून जास्त मतं अर्पण करावे अशी अपेक्षा आहे.
ताई, महाविकास.
एकीकडे जातीय समीकरण आहे तर मात्र दुसरीकडे महाविकास आघ- आघाडीला तुमच्या समोर उमेदवार सापडत नाहीये, उमेदवारासाठी त्यांची रस्सीखेच सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला?
त्यांना सापडेल उमेदवार. त्यांचे नेते फार प्रगल्भ आणि प्रभावी आणि अत्यंत हुशार आणि अनुभवी आहेत, शरदचंद्रजी पवार साहेब. त्यांना उमेदवार सापडेल मला पूर्ण माहिती आहे. मी कधी कुणाला लोकशाहीत कमी लेखत नाही. जोही उमेदवार येईल तो प्रभावी आणि ताकदवर समजूनच मी निवडणूक लढेल.
मात्र बंधू धनंजय मुंडे हे पहिल्यांदाच या निवडणुकीमध्ये तुमच्या सोबत आहेत, कसं समीकरण राहील?
काय फायदा तोट्याचा राजकारणामध्ये?
त्याच्यावर मी नंतर बोलेन.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
परत परत तोच प्रश्न विचारू नका.
ताई, ताई, ताई.